बाळाराम पाटीलच्या बाबतीत सांगायचं झालं तर कायम बाळाराम पाटील साहेब माझ्या हृदयात राहतील, यात तीळ मात्र शंका नाही. सांगायची झाली तर राजन भाऊ पण कदाचित विसरला असेल आमचा, कारण राजन भाऊला माहिती नाही की संदीपकडे कुठलीही लेफ्ट हँड ड्राईव्ह मला वाटतं इंडियात पण नाहीये. त्यामुळे लेफ्ट हँड ड्राईव्ह अशी गाडी अजून तरी संदीपजींकडे पण नाहीये. संदीपजींनी बऱ्याच मोठ्या मोठ्या गाड्या संदीपजींच्या आहेत, याच्या पुढेही तो मोठ्या मोठ्या गाड्या कायम यांच्या बरोबर बसताना डाव्या सीटवरच बसवलेलं आहे. मी जे 34 वर्ष काम केलं त्याच्यामध्ये मला कोणच गॉडफादर मिळाला नाही, कारण मला जर गॉडफादर असता तर 2017 रोजी जे नगर तिकीट होतं महानगरपालिकेचं तर नक्कीच गणेश कडूच्याच पारड्यात पडायला पाहिजे होतं. केडर बेस कार्यकर्त्याने कसं काम करावं याचे बाळकडू नक्कीच आमदार विवेकानंद पाटील साहेब असतील, आमदार बाळाराम पाटील साहेब असतील यांच्याच माध्यमातून शिकलो. नक्कीच शेतकरी कामगार पक्षामुळेच मी आज जे तुमच्यासमोर बोलतोय सगळं क्रेडिट शेका पक्षाच्या माझ्या सर्व नेते मंडळींना ज्यांनी ज्यांनी मला घडवण्यात त्याच्यामध्ये त्यांचा हात आहे. नक्कीच गेली 34 ते 35 वर्ष आमदार विवेकानंद पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी माझ्या कामाला सुरुवात केली होती. आणि मला आठवतंय चांगलं की आम्ही ज्यावेळी शेतकरी कामगार पक्षात काम करत होतो त्यावेळी आत्ताचे जे विद्यमान आमदार प्रशांतजी ठाकूर आहेत ते माझे ऑलरेडी वर्गमित्र पण आहेत आणि काम करत असताना देखील एक प्रमुख संघटक या पदाने माझी शेतकरी कामगार पक्षाने सुरुवात झाली होती. त्यावेळी युवक संघटनेचे अध्यक्षपद आदरणीय आत्ताचे जे आमदार आहेत प्रशांतजी ठाकूर हे त्यावेळी निभवत होते. त्या सगळ्या गोष्टींचा उहापोह बघता मागील 34 वर्षाचा इतिहास बघितला तर शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून आमदार विवेकानंद पाटील साहेब असतील, आमदार दत्तूशेठ पाटील असतील, कारण त्यावेळी तात्याच्या सोबत देखील काम करण्याचा आम्हाला एक चांगली नामी संधी मिळाली. आदरणीय दिवा पाटील साहेब असतील यांना देखील आम्ही जवळून पाहिलं होतं, भले त्यांच्याशी संभाषण झालं नसेल परंतु एक कार्यकर्ता म्हणून त्यांच्यासोबत काम करत असताना एक शेतकरी कामगार पक्षाचं काम कोणत्या प्रकारचं असतं हे त्या दृष्टीने कळालेलं आहे. आणि शेका पक्षात काम करत असताना खूप चांगली चांगली कामं, मग त्यात ग्रामपंचायत सदस्य निवडून आणण्यापासून ते ग्रामपंचायतीच्या सरपंच बसवण्यापर्यंत ज्या ज्या जबाबदाऱ्या शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून माझ्यावरती सोपवल्या गेल्या त्या त्या जबाबदाऱ्या यशस्वीरित्या पार पाडण्यात मी नेहमीच यशस्वी झालो असंच म्हणावं लागेल. आमचा वर्धापन दिन होता. पक्षाच्या वर्धापन दिनाच्या दिवशी मी आमचे या छत्रपती शिवाजी महाराजांचे 13वे वंशज आदरणीय युवराज छत्रपती संभाजीराजे यांना आमच्या वर्धापन दिनाच्या सोहळ्याच्या वेळी प्रमुख पाहुणे म्हणून आणण्याचा जो काही सन्मान होता तो या माध्यमातून मला मिळाला होता. आणि मी ज्यावेळी छत्रपती युवराज संभाजीराजांना विनंती केली, मी जे मराठा समन्वयक महाराष्ट्र राज्य हे काम पाहत असताना जो महाराष्ट्र मी पिंजून काढला होता, आदरणीय आमचे दिवंगत नेते मेटे साहेब असतील त्यांच्या समवेत काम केलं, जरांगे पाटील साहेब असतील, स्वतः स्वराज्य संघटना म्हणून छत्रपती संभाजीराजे यांच्यासोबत देखील मी काम केलंय. त्याच्यामुळे मला हा एक प्रदीर्घ अनुभव महाराष्ट्रभर काम करण्याचा आणि त्यामध्ये शेतकरी कामगार पक्ष हा केडर बेस पक्ष आहे आणि त्या केडर पक्षाचा एक जिल्हा चिटणीस या नात्याने मी काम करत होतो. त्यामुळे मला नक्कीच खात्री होती की बाबा आपण ज्या ज्या जबाबदाऱ्या शेका पक्षाच्या माध्यमातून नेते मंडळी माझ्यावर देत होत्या त्या लिलया पार पाडण्यात मी नेहमी यशस्वी ठरत होतो. नक्कीच, कारण 34 वर्ष जो लाल बावटा दिमागाने मी फडकवण्याचा वारंवार प्रयत्न केला आणि तो फडकवला देखील, कारण मी एक सर्वसामान्य कुटुंबातून आलेलो व्यक्ती आहे. कुठेही माझ्यावरती कोणताही गॉडफादर नाही आहे. मी माझ्या स्वकष्टाने ज्या ज्या गोष्टी करता येतील, जे जे नवनवीन उपक्रम राबवता येतील ते माझ्या प्रभागात राबवले. त्या अनुषंगाने शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्यांना मला तिकीट देणं भाग पडलं. नाहीतर 20 वर्ष मी आणि संदीप पाटील किंवा प्रशांत शेठ असतील आम्ही एकत्रच काम सुरू केलं होतं. माझे सहकारी मित्र सुनील बैरा हे आम्हाला राजकारणात नक्कीच नगरसेवक म्हणून सिनियर राहिलेले आहेत, ते आज माझ्या सोबत आहेत. तो एक एक दुग्ध शर्करा योग असंच म्हणावं लागेल. पण मला आठवतंय की माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला जवळजवळ 20 वर्ष एक स्ट्रगल करत त्याचनंतर तदनंतरच मला नगरपालिकेचं 2011 रोजी तिकीट मिळालं. मी त्यात माझ्या कार्यकर्त्यांच्या बळावर, कारण कार्यकर्त्यांनी जो सपोर्ट मला दिला त्या बळावरती मी नगरसेवक म्हणून त्या तिथे नियुक्त झालो आणि 2011 ते 2016 पर्यंत मी या इथे थांबलो. मी इथे नगरसेवक म्हणून काम करू शकलो आणि त्या काळात देखील मी भरभरून काम करून जनतेची कामं करण्यात यशस्वी झालो. त्यामुळे ज्यावेळी एक सर्वे आमच्या शेका पक्षाच्या माध्यमातून आमदार विवेकानंद पाटील साहेबांच्या यांच्याकडनं घेतला होता, त्यावेळी असलेल्या 38 नगरसेवकांमध्ये हायेस्ट मार्क हे गणेश कडू यांना मिळाले होते. आणि मला तिथे असं असताना देखील शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून त्यावेळात नेते मंडळींना कुठेतरी वाटलं असेल, कदाचित मी त्यांना त्या ठिकाणी लायक वाटलो नसेल म्हणून मला तिकीट दिलं गेलं नाही. पण तरीही मी पक्षाशी एकनिष्ठ राहून आमदार विवेकानंद पाटील साहेब असतील, आमदार बाळाराम पाटील असतील, आदरणीय जय म्हात्रे साहेब असतील, यांनी जी कळंबोलीची जबाबदारी दिली होती ती मी जबाबदारी लिलया पार पाडत 16च्या जी संख्या होती, 4 प्रभाग होते, 4 × 4 असे 16 नगरसेवक, त्यापैकी 10 नगरसेवक निवडून आणण्यासाठी मी जीवाचं रान केलं आणि त्या 10 नगरसेवकांना निवडून आणण्यात नक्कीच माझा सिंहाचा वाटा आहे असंच मी म्हणेन. मी जे 34 वर्ष काम केलं त्याच्यामध्ये मला कोणच गॉडफादर मिळाला नाही, कारण मला जर गॉडफादर असता तर 2017 रोजी जे नगर तिकीट होतं महानगरपालिकेचं, तर नक्कीच गणेश कडूच्याच पारड्यात पडायला पाहिजे होतं. मला खरंच कोण गॉडफादर नव्हता आणि आजही गॉडफादर मला कोणीही नाही असंच म्हणावं लागेल. आमदार बाळाराम पाटील साहेबांच्या माध्यमातून काम करत असताना केडर बेस कार्यकर्त्याने कसं काम करावं याचे बाळकडू नक्कीच आमदार विवेकानंद पाटील साहेब असतील, आमदार बाळाराम पाटील साहेब असतील यांच्याच माध्यमातून शिकलो. बाळाराम पाटील साहेब असतील यांच्याच माध्यमातून शिकलो. कारण बाळाराम पाटलांची काम करण्याची शैली, विवेकानंद पाटील साहेबांची काम करण्याची शैली ह्या मी अगदी जवळून पाहिलेल्या आहेत. त्याचं भाग्य मला लाभलं. नक्कीच शेतकरी कामगार पक्षामुळेच मी आज जे तुमच्यासमोर बोलतोय किंवा बोलू शकतोय याचं सगळं क्रेडिट शेका पक्षाच्या माझ्या सर्व नेते मंडळींना ज्यांनी ज्यांनी मला घडवण्यात त्याच्यामध्ये त्यांचा हात आहे असंच म्हणावं लागेल. बाळाराम पाटीलांच्या बाबतीत सांगायचं झालं तर कायम बाळाराम पाटील साहेब माझ्या हृदयात राहतील, यात तीळ मात्र शंका नाही. बाळाराम पाटलांचा आदर हा त्यावेळी जेवढा होता आजही आणि याच्या पुढेही तेवढाच राहील. एक कार्यकर्ता म्हणून नक्कीच नेटाने आणि जोमाने सांगतो, ज्या काही परिस्थिती आहेत त्या परिस्थितीनुसार माणसाला निर्णय घ्यावा लागतो आणि अगदी तशाच प्रकारचा कठोर निर्णय मला या क्षणी माझ्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून घेणं भाग पडलं. एक नक्कीने मी कोणालाही माझ्यासोबत येऊन कुठेही पुढे त्यांचं पुनर्वसन अथवा हे झालं नाही तर त्याची जबाबदारी आपल्यावर येऊ नये किंवा त्यांचं नुकसान मग ते आर्थिक असू दे किंवा राजकीय असू दे ते होऊ नये याची पुरेपूर काळजी घेऊनच मी माझ्या एकट्याचा पक्षप्रवेश केलाय. आज पक्षप्रवेश करत असताना ना माझी बायकोसोबत माझ्या मी बोलवलंय, ना माझे भाऊ, ना माझ्या घरातले, ना कोणी कुठल्याही माझ्या सिद्धिविनायक सोशल संस्थेचा एखादा पदाधिकारी किंवा सदस्य देखील मी बोलवला नाही. पण मला वाटतं की ज्या संध्या तिकडेही संपलेल्या आहेत, इथे येऊन निदान माझ्या असलेल्या कार्यकर्त्यांचं काहीतरी काम किंवा माझं स्वतःची जी काही कामं असतील ती करून घेण्यासाठी मी या भाजपमध्ये प्रवेश केला. संदीप पाटील हे माझे अगदी जीवस्य कंठस्य मित्र त्यावेळी होते, आजही आहेत आणि पुढेही राहतील. राजेंद्र पाटील सर, तर राजेंद्र पाटलांना तुम्ही राजेंद्र पाटील म्हणता, आम्ही आमच्या संदीप पाटलाचे बंधू म्हणून कायम राजन भाऊ अशीच हाका मारलेली आहे. त्याच्यामुळे मला वाटतं की राजन भाऊंनी माझ्या बाबतीत बोलले तर तो कुठेतरी माझ्या बाबतीतला आकस असेल, कारण प्रस्थापितांच्या मध्ये आज माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याने कोणताही बेस नसलेला, कोणताही सपोर्ट नसलेला, इतक्या वर्षापर्यंत जाऊन इतक्या लेवलला बसून आपलं काम चोख करायचं आणि पक्षामध्ये एक ओबीसी सोडून एक नेतृत्व तयार करायचं हे कदाचित असेल. आणि दुसरं एक मला एक वेगळ्या अनुषंगाने वाटतं की हे असंही असू शकतं की आपण जर बघितलं, तुम्हाला जर पत्रकारांना विचारलं तर प्रवेश कोणाचा आहे, तर प्रवेश कोणाचा, तर जयम म्हात्रे साहेब आणि प्रीतम म्हात्रे साहेब. तिथे कुठेही माझ्या नावाचा उल्लेख कदाचित येत नव्हता आणि ते आमचे बंधू राजन भाऊ यांना ते पटत नसेल की बाबा कुठेतरी माझा जो भाऊ आहे, त्याचा जो खास मित्र आहे, त्याचंही नाव कुठेतरी या अनुषंगाने या पटलावर आलं पाहिजे, पत्रकारांनी घेतलं पाहिजे, याच अनुषंगाने त्यांनी अशा प्रकारचं विधान केलं असेल असं मला वाटतं. आणि दुसरी गोष्ट सांगायची झाली तर राजन भाऊ पण कदाचित विसरला असेल आमचा, कारण राजन भाऊला माहिती नाही की संदीपकडे कुठलीही लेफ्ट हँड ड्राईव्ह मला वाटतं इंडियात पण नाहीये. त्यामुळे लेफ्ट हँड ड्राईव्ह अशी गाडी अजून तरी संदीपजींकडे पण नाहीये. संदीपजींनी बऱ्याच मोठ्या मोठ्या गाड्या संदीपजींच्या आहेत, याच्या पुढेही तो मोठ्या मोठ्या गाड्या घेईल. पण मी संदीपजी असतील, सुनील भैरा असेल, कायम यांच्या बरोबर बसताना डाव्या सीटवरच बसवलेलं आहे. तशा प्रकारचा चांगला दर्जा, चांगली मैत्री ही कायम आदरणीय संदीप पाटील असतील, सुनीलजी भैरा असतील यांनी निभावली असतील. मी राजन भाऊंना तुमच्या वतीने खरंच मनापासून आभार मानतो की त्यांनी अशा प्रकारचं विधान केलं आणि मला तुमच्या लोकांच्या माध्यमातून एक चांगलं प्रसिद्धी माध्यम, प्रसिद्धी झोतात आणण्याचं काम राजन भाऊंनी केलंय. भविष्यात देखील अशा प्रकारे जेव्हा जेव्हा मला कुठेतरी जयम म्हात्रे, प्रीतम शेठ म्हात्रे किंवा अन्य कोणी बाजूला ढकलायचा प्रयत्न करतील त्या त्यावेळी राजन भाऊ माझ्यासाठी उभे राहतील ही मला आजच्या दिवशी पूर्ण खात्री आहे. कारण त्या दिवशीच्या माझ्या भावना मी पत्रकार परिषदेतनं बाहेर उठून बाजूला गेलो आणि ज्या भावनांचा मी बांध सोडला आणि त्यानंतर पत्रकार बंधूंनी मला वाटतं इतिहासात असं पहिल्यांदा असेल की अशा प्रकारे एखादा कार्यकर्ता, सामान्य कार्यकर्ता ज्यावेळी रडतो आणि तुम्ही सगळ्यांनी माझी धडपड, माझी पडझड, प्रामाणिक धडपड, प्रामाणिक पडझड शेका पक्षात असताना पाहिलेली आहे. आणि मला वाटतं आपणच माझे इंटरव्ह्यू घेतले होते. या पक्षामध्ये शेतकरी कामगार पक्षात काम करत असताना सर्वाधिक टीका टिप्पणी आदरणीय रामशेठ ठाकूर साहेब असतील, आदरणीय प्रशांतजी ठाकूर साहेब असतील यांच्यावर कोणी केली असेल तर मी असेल. त्याच्यात पहिला नंबर हा गणेश कडूचाच असेल. आणि त्याच्यानंतर मला वाटतं की ना जयम म्हात्रे साहेब कधी बोललेत, ना प्रीतम शेठ, ना कधी बाळाराम पाटलांकडनं देखील तशा प्रकारची वाच्यता त्यांच्या बाबतीत झाली. पण मी मात्र कायम एक पक्षाचा कार्यकर्ता, एक कडवा कार्यकर्ता म्हणून कायम त्यांच्यावर टीका करत राहिलो. आज कुठेतरी माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मला सांगितलं की दादा आपण हे कुठेतरी आता थांबूयात. मलाही वाटलं की आता कुठेतरी आपण थांबलं पाहिजे, त्या दृष्टीने मी थांबलोय.